नमस्कार, आपण पाहत आहात Mandesh Express न्यूज. करगणीतील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणात मोठी घडामोड घडली आहे. या प्रकरणातील दोन farari आरोपी anil kale आणि rohit kharat यांना अखेर atpadi पोलिसांनी ताब्यात घेतले. सात जुलै रोजी पहाटे करगणी येथील अल्पवयीन शाळकरी मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सुरुवातीला ही घटना आत्महत्या म्हणून नोंदवली गेली. मात्र मुलीच्या वडिलांनी व गावकऱ्यांनी ही आत्महत्या नसून त्यामागे गावातील चार युवक जबाबदार असल्याचा आरोप केला. अखेर मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून राजू गेंड, रामदास गायकवाड, anil kale आणि rohit kharat या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी राजू गेंड आणि रामदास गायकवाड यांना पोलिसांनी तात्काळ अटक केली होती, तर anil kale आणि rohit kharat हे दोघं फरार होते. पोलिसांनी सलग तपास करत आज या दोघा फरारी आरोपींना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयाने त्यांना चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तपास अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या दोघांकडून अधिक माहिती काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्या मुलीच्या आत्महत्येमागे नेमकं काय घडलं, कोणत्या प्रकारचे मानसिक, सामाजिक किंवा शारीरिक त्रास तिला दिला गेला होता, हे तपासातून पुढे येणं बाकी आहे. या बातमीला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल आणि अशाच विश्वासार्ह बातम्यांसाठी माणदेश एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा.